समोर बघा सगळे, समोर बघा, समोर बघा, समोर.
हो, इकडे बघा. हम्म. हार घाला ते, हार घाला.
हाराला हात लावून पुढं करा इकडे तोंड.
तिथल्याच भाविकांना वाटा पेढ्या आता मागा. हा, चला या बाहेर, या, या.
आहे का?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
इकडे मागे द्या पेढे द्या मागे.
या इकडे, इकडे या की जरा.
लाडके देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी माढा लोकसभेवर विश्वास दाखवून कामाची पोचपावती म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमे उमेदवारी दिल्याबद्दल आज आम्ही आनंदोत्सव म्हणून विठ्ठल मंदिराच्या नामदेव पायरी इथं पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करतोय.
काय वाटतं तुम्हाला उमेदवारी मिळाल्याबद्दल? काय परिस्थिती राहील?
सर्व जे माढा लोकसभेतील स सर्वच नेत्यांना आणि सर्वांना आनंद झालेला आहे पहिल्या यादीमध्ये आपल्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिल्याबद्दल.
काय विजयाबद्दल काय विश्वास वाटतो?
आम्हा सगळ्यांना कार्यकर्त्यांना विश्वास आहे. या पंढरपूर शहरासाठी रस्ते, पाणी या सगळ्याच्या विश्वासावर सर्व मतदार खासदार रणजितसिंह निं निंबाळकर साहेबांना मोठ्या भरघोस मतानं विजय करतील आणि ते करावं म्हणून आम्ही विठ्ठल मंदिरात म विठ्ठलाला आम्ही साकडं घातलेला आहे.